नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 27 मे 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभाव काल जबरदस्त दबावात होते. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये 100 ते 125 रुपयांची घसरण काल बघायला मिळालेली आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव निघाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव. या ठिकाणी 3 क्विंटल आवक होती फक्त. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6200, तर सर्वसाधारण दर 5901 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी, 76 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5200 रुपये, जास्तीत जास्त दर 6500, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6300. त्यानंतर बार्शी वैराग 13 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दरसुद्धा 6000 रुपयापर्यंत काल बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, 17 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5580 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6575, तर सर्वसाधारण दर 6375. त्यानंतर बाजार समिती आहे भोकर, 8 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6411, तर सर्वसाधारण दर 6355 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो अकोला, 552 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. मित्रांनो, या ठिकाणी जवळपास 200 रुपयांची घसरण काल बघायला मिळालेली आहे. तर या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव होते मित्रांनो अकोला या ठिकाणी 6960 रुपये, कमीत कमी दर होते 5800, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव निघालेले आहे 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, 3000 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6875, तर सर्वसाधारण दर 6762 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे, 9 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 5005 रुपये, जास्तीत जास्त दर 5810, तर सर्वसाधारण दर 5400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, 384 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6785, तर सर्वसाधारण दर 6545. त्यानंतर बाजार समिती मालेगाव, 50 क्विंटल लाल तुरीची मित्रांनो आवक आलेली होती. कमीत कमी दर 4301 रुपये, जास्तीत जास्त दर 6099 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चोपडा, 15 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 5461 रुपये, जास्तीत जास्त दर 5801, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 5700 रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर, 814 क्विंटल लाल तुरीची या ठिकाणी आवक होती काल. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6890, तर सर्वसाधारण दर 6792. त्यानंतर अमळनेर, 100 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5865 रुपये, जास्तीत जास्त दर 6100, 35 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6135 रुपये. त्यानंतर चाळीसगाव 60 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5511 रुपये, जास्तीत जास्त दर 6181 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पाचोरा, 100 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5500 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका 82 क्विंटल लाल तुरीची मित्रांनो या ठिकाणी आवक होती कालची. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6350 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जिंतूर, 10 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6600, तर सर्वसाधारण दर 6525. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. या ठिकाणी देखील तूर बाजारभावात जबरदस्त घसरण बघायला मिळालेली आहे. या ठिकाणचे कमीत कमी दर होते 6450 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर मित्रांनो 6855 रुपये फक्त, तर सर्वसाधारण दर या ठिकाणचे 6655 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर, 1230 क्विंटल लाल तुरीची आवक होती. कमीत कमी दर 6580 रुपये, जास्तीत जास्त दर 7075 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6905 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा, जिल्हा बुलढाणा, 890 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6915 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर, 1135 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6340 रुपये, जास्तीत जास्त दर 6786 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड, 4 क्विंटलची फक्त तूर आवक होती. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6900, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर मेहकर लाल तुरीची 95 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6650. त्यानंतर बाजार समिती वरोरा शेगाव, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6100, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये. त्यानंतर नांदगाव 66 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर होते 6550, तर जास्तीत जास्त दर 6685. त्यानंतर बाजार समिती आहे मंगळवेढा, 5 क्विंटलची लाल तुरीची आवक, सर्वसाधारण दर होते मित्रांनो 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 6200, तर कमीत कमी दर 5610. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी 72 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत होती. कमीत कमी दर होते 6262 रुपये, जास्तीत जास्त दर 6644 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6453. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती, 109 क्विंटल लाल तुरीची आवक होती. कमीत कमी दर 6430 रुपये, जास्तीत जास्त दर 6650, तर सर्वसाधारण दर 6540. त्यानंतर किनवट 19 क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6800, तर सर्वसाधारण दर 6670. त्यानंतर चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, आवक होती 40 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6670 रुपये, सर्वसाधारण दर होते 6700, तर जास्तीत जास्त दर 6800. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो राळेगाव, जिल्हा आहे यवतमाळ, आवक होती 70 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6750, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भद्रावती, 15 क्विंटलची लाल तुरीची आवक, कमीत कमी दर या ठिकाणी 6500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6600, तर जास्तीत जास्त दर 6700. त्यानंतर पुढील तालुका पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, 91 क्विंटलची लाल तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6755 रुपये, तर सर्वसाधारण दर 6570 रुपये. त्यानंतर सिंधी तूर लाल 53 क्विंटलची लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6140 रुपये, सर्वसाधारण दर 6350, तर जास्तीत जास्त दर 6560. त्यानंतर सिंधी सेलू आवक आलेली होती लाल तुरीची 402 क्विंटलची, कमीत कमी दर 6780 रुपये, जास्तीत जास्त दर 6930, तर सर्वसाधारण दर 6850. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, 1398 क्विंटलची पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 6250 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर बाजार समिती आहे वैजापूर शेऊर, 20 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6470, तर सर्वसाधारण दर 5960. त्यानंतर बाजार समिती आहे बीड तूर पांढरी, कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर 6575 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे घाटंजी, जिल्हा आहे यवतमाळ, 65 क्विंटल तुरीची आवक या ठिकाणी आली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड तूर पांढरी, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांच्या आवकेत देखील घसरण, त्याचबरोबर तूर बाजारभावात देखील जबरदस्त घसरण बघायला काल मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.